18 वर्षामध्ये भारतानं 600 कोटींचं कर्ज केलं, 2.5 वर्षामध्ये आपण 500 कोटी वाढवतो, म्हणजे आपला स्पीड किती आहे, आपण कुठल्या दिशेनं चाललो? 130 कोटी रुपयांचं कर्ज सत्ता आमच्याकडे येताना होतं. आज विठ्ठलवरती कर्ज किती कोटी रुपयांचं आहे ते छातीवरती हात ठेवून अभिजित आबांनी सांगावे एवढीच माझी त्यांना विनंती. आणि कारखाना 600 सव्वा 600 कोटी रुपये कर्जात होता, पण त्या कारखान्याला मागच्या 3 सीझन मध्ये जवळपास 350 कोटी रुपयांची आर्थिक मदत NCDC आणि राज्य शासनाच्या थकमीवरती केली, परंतु ते 350 कोटी रुपये गेले कुठं? त्याच्यात शेतकऱ्यांच्या हितासाठी किती वापरण्यात आले, कामगारांच्या हितासाठी किती वापरण्यात आले, संस्थेच्या हितासाठी किती वापरण्यात आले? तर कर्मवीर अण्णांनी एवढा प्रामाणिकपणा तालुक्यात कुणाकडे नाही, वसंत काळेंनी एवढा पैसाही कुणाकडे नाही आणि भारत भालकेंनी इतकं राजकीय चातुर्य हेही आज कुणाकडे नाही. सत्तेत बसून आज समाधान आवताडेंनी इलेक्शनवरती किती खर्च केला असेल, अभिजित पाटलांनी जेवढे डिजिटल लावले तेवढ्यामध्ये कामगारांची देणी गेली असेल. तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त नैतिकतेचा आव आणणारा आणि व्यावहारिकपणाचा एक खोटा मुखवटा पांघरणारा माणूस म्हणजे काळुंगे. त्यांना ऊस पण बऱ्याच शेतकऱ्यांनी दिला, पण सगळ्यात पाठीमागे बिल तोडणी वाहतुकीची बिलं नाहीये, शेतकऱ्यांचं पूर्ण फेब्रुवारी महिन्याचं बिल नाहीये. त्या काळुंगे सरांनी कुठल्याही प्रकारची दखल सुद्धा या शेतकऱ्यांची घेतली. आज ज्या कुणाला सत्तेचा अहंकार आला असेल, ज्या कोणाच्या डोक्यामध्ये सत्तेचे वारं शिरलं असेल, त्या सगळ्यांचं वारं उठवण्याचं धाडस त्या कामगारांमध्ये सभासदांमध्ये आहे.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, साखर कारखाना बंद होऊन जवळपास 2 ते 2.5 महिने झालं तरी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे, त्यांच्या कामाचे पैसे न मिळाल्यामुळं फक्त शेतकऱ्याची पोरं आता रस्त्यावर उतरली ती आणि हक्कासाठी त्या ठिकाणी भांडायला लागली. त्यांनी आजच त्या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी पंढरपूरच्या तहसील कार्यालयामध्ये ॲडव्होकेट किरण घोडके यांनी बोंबाबोंब त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि त्या ठिकाणी तहसीलदारांना देखील पत्र दिले की आमच्या शेतकऱ्यांची बिलं त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या बिलासोबत ज्या ज्या कामगारांची त्या ठिकाणी पैसे अडकले आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे. तर किरण घोडके सातत्याने शेतकऱ्यांसाठी भांडत असतात, शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरत असतात. नेमकी त्यांची या आंदोलना पाठीमागे भूमिका काय त्या ठिकाणी जाणून घेऊया. किरण, खरं तर आंदोलनाची सुरुवात केली, काय भूमिका आहे?
आज पंढरपूर तहसील कार्यालयामध्ये आम्ही बोंबाबोंब आंदोलन केलं. खरं तर बोंबाबोंब करण्याची वेळ काय येते, पाठीमागच्या 6-7 वर्षापासून मी सहकार क्षेत्राशी निगडीत काम करतोय. कारखान्यामध्ये सत्ता परिवर्तन होत आहे, परंतु परिस्थितीमध्ये परिवर्तन झालंय का, तर अजिबात नाही. काल ज्या परिस्थितीमध्ये कारखाना होता आज त्याच्यापेक्षाही बिकट परिस्थितीत चाललाय. म्हणजे फक्त एकाच कारखान्याविषयी बोलायचं म्हणून नाही, तर सोलापूर जिल्ह्यातील भीमा असेल, विठ्ठल असेल, युटोपियन असेल, आपला दामाजी कारखाना असेल, चंद्रभागा असेल, कुठल्याच कारखान्यानं या चालू गणित हंगामाला जो काही ऊस आला त्याचं बिल अजून सुद्धा दिलेलं नाही. म्हणजे फेब्रुवारी महिन्यातील या सगळ्यांचं जे थकीत ऊस बिल आहे, पहिला हप्ता, तो पहिला हप्ता जर बघितलं तर जवळपास 125 कोटीपेक्षा जास्त आकडा निघतो. म्हणजे 125 कोटी रुपयांची रक्कम एकीकडे बिगर व्याजी हे कारखानदार वापरतायत आणि दुसरीकडे कर्जानं भुलून गेलेले शेतकरी आणि कामगार आत्महत्येचं पाऊल उचलतात. आज कामगारांचं विठ्ठल विषयी मी ज्या विठ्ठलवरती पाठीमागच्या 6-7 वर्षापासून सक्रियपणे काम करतो त्या विठ्ठलच्या रिटायर झालेल्या कामगारांचा फायनल मागच्या 31 महिन्याचा पगार त्यांचा दिलेला नाही. आज विठ्ठल 2022 ला सत्ता आमच्याकडे येण्याऐवजी त्यावेळी आम्ही कारखान्याच्या विरोधात काम करत होतो, सत्तेच्या विरोधात लढत होतो. त्यावेळी कारखाना 600 सव्वा 600 कोटी रुपये कर्जात होता. पण त्या कारखान्याला मागच्या 3 सीझन मध्ये जवळपास 350 कोटी रुपयांची आर्थिक मदत NCDC आणि राज्य शासनाच्या थकमीवरती केली. परंतु ते 350 कोटी रुपये गेले कुठं? त्याच्यात शेतकऱ्यांच्या हितासाठी किती वापरण्यात आले, कामगारांच्या हितासाठी किती वापरण्यात आले, संस्थेच्या हितासाठी किती वापरण्यात आले, याचा कुठलाही मोजमाप या ठिकाणी नाही. म्हणजे याचा खुलासाच झालेला नाही. आज बिलं द्यायला टाळाटाळ केली जाते, कामगारांच्या पगार द्यायला टाळाटाळ केली जाते. कुणी कामगार, कुणी शेतकरी त्यांच्या विरोधात बोलला त्याचा ऊस न्यायचा नाही, कामगारांना कामावर करून टाकायचं. ही एका कारखान्याची नाही तर सगळ्याच कारखानदारांची. कारखानदारांच्या मनात जे बसलंय की शेतकऱ्यांना बोलणारं कोणीच नाही, तर शेतकऱ्यांची पोरं म्हणून, शेतकरी म्हणून आम्ही स्वतः लढायला तयार आहोत आणि जोपर्यंत हक्क मिळणार नाही तोपर्यंत थांबणार नाही ही भूमिका घेऊन आज आम्ही बोंबाबोंब आंदोलन केले.
तर खऱ्या अर्थानं या टायमाला सगळ्याच कारखान्यांना पैसे असणार आहेत. महायुती सरकार सगळ्याच कारखान्यांना, कामाचे असेल, शिरोमणी असेल, फुलाचे असेल, सगळ्या सरकार कारखान्याचे आहेत. का त्यांचं त्या ठिकाणी व्यवहार त्या पद्धतीनं विशेष
खरं तर शासन असेल किंवा शेतकरी असेल, या दोघांचंही म्हणणं असतं सहकार टिकला पाहिजे, वाचला पाहिजे, वाढला पाहिजे. शेतकऱ्यांचं हित हे त्याच्या केंद्रस्थानी होतं म्हणून मदत केली. पण मदत केले कधी तर नेमकी निवडणुकीच्या आधी. आता आमच्या शेतकऱ्यांच्या सभासदांचं मत आहे की हा पैसा हा संस्थांसाठी वापरण्याच्या ऐवजी निवडणुकीकडे वळवला गेला की काय, त्याच्यामुळे आज संस्थांची दुरावस्था जास्त प्रमाणात झालेली आहे. आणि याचं विल्हेवाट कशी लावली, आता विठ्ठलवरती ऑडिटर नेमलेले आहेत साखर आयुक्तांनी, त्याचे हिशोब, पैशाचा विनियोग झाला कसा याची जी माहिती किंवा जो ट्रॅक शासनानं घ्यायचा असतो तो घेतलेलाच नाही. मग एकीकडं प्रशासन आणि कारखान्यातला सत्ताधारी जे आहेत ते दोघं पण एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणजे कारखानदारांनी लुटायचं आणि साखर आयुक्तांनी झाकायचं, एवढीच फक्त यांच्या ठिकाणी परिस्थिती आहे. म्हणजे कामगारांनी तहसीलदारांकडे न्याय मागावा तर तहसीलदारांच्या कानावरती हात असतात, कारखानदाराकडे जावं तर त्यांच्या कानावरती हात तोंडावरती बोट असतं, आयुक्तांकडे जावं आयुक्तांकडे पण सेम तेच असतं. म्हणजे आदेश देणं याच्या पलीकडे, कागद फिरवण्याच्या पलीकडे त्यांनी कधी शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केला नाही. आदेश दिलाय, चौकशी सुरू आहे आणि कारवाई करू, याच्या पलीकडे अंमलबजावणी काय झाली, शेतकऱ्यांना काय फायदा झाला, आज कामगारांना पैसे मिळाले का? 60-60, 65-65 वर्षाचे, 67 वर्षाचे कामगार आज रस्त्यावरती उन्हातान्हाचं उतरून लढतायत, हक्काचे पैसे मागतायत. जर उसने मागत असते तर भाग वेगळा होता, परंतु हक्काचे पैसे मागताना जर भिकाऱ्यासारखा हात पसरण्याची वेळ येत असेल आणि ज्या कारखाने आमच्या बापाच्या, आमच्या या कामगारांच्या घामाच्या पैशावरती उभारलेले आहेत, तेच कामगारांच्या घामाचं आणि शेतकऱ्यांच्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं पाप आज सत्तेत बसल्यानंतर ही लोक करतात.
तुम्ही फक्त शेतकऱ्याची पोर म्हणून आज रस्त्यावर उतरत असताना काय आहे शेतकऱ्याची अवस्था? 2 महिने 2.5 महिने पैसे लागणार काय अवस्था?
एकीकडे झालंय असं की शेतकरी शेती करावं की संघर्ष करावा या द्विधा मनस्थितीत. म्हणजे शेतीत राबावं, ऊस लावला हे 2-2 वर्षे बिलं देत नाही, ऊसात फायदा होईना म्हणून द्राक्ष लावली. द्राक्षेला पाठीमागचे 4 वर्ष वाईट दिवस बघितले. लोकांनी द्राक्षेमध्ये कर्ज झालं म्हणून लोकांनी गायींचा दुग्ध व्यवसायाकडे वळले. आज दुधाचे दर बघतात. एकीकडे परिस्थिती अशी झाली की जे काही कराल त्याच्यात लुटणारे हे गोचिड जे झाले सत्ताधारी, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं मरण हे सगळीकडे लिहिलंय. परंतु मग कारखानदारांचं काय झालंय? शेतकरी बोलत नाही, शेतकरी भांडत नाही. 200-200 कोटी, 100-100 कोटी रुपये 4-4 महिने, 6-6 महिने बिगर व्याजी वापरायला मिळत आहेत. वरनं शासनानं दिलेले शेकडो कोटी रुपये इलेक्शनमध्ये खर्चाला मिळत आहेत. डिजिटल आंदोलन, नेते, कार्यकर्ते, जेवणावळी याच्या पलीकडं शेतकऱ्यांची आणि कामगारांची जी काही संघर्षाची ताकद आहे ते कुठेतरी कमी पडते. या हेतून शेतकऱ्यांना लुटण्याचं काम या कारखानदारांकडून केलं जात होतं. पण शेतकऱ्यांची पोरं म्हणून, सभासद म्हणून, ऊस उत्पादक म्हणून आणि तरुण शेतकरी म्हणून आम्ही सगळ्या शेतकऱ्यांचा संघर्ष स्वतः करू. कारण आमची लढाई कधीच गर्दीवरती नसते तर मुद्द्यावरती असते आणि आम्ही मुद्दे घेऊन लढतोय. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी आलं पाहिजे. तुमच्या मागे किती शेतकरी आहेत हा प्रश्न विचारणं म्हणजे शुद्ध हलकटपणा आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न एकट्याने जरी उचलला आणि 1000 जणांनी जरी उचलला तरी तो प्रश्न निकाली निघाला पाहिजे. आम्ही प्रश्न विचारण्याची वेळच येऊ नये हे त्या सत्ताधाऱ्यांनी, त्या कारखानदारांनी केलं पाहिजे, अशी आमची विनंती. एकीकडे आव आणणारे लोक आहेत, म्हणजे शेतकऱ्यांचं भलं करू असं सांगून सत्तेत बसल्यात, परंतु त्या शेतकऱ्यांची माती होत असताना हे मात्र हातावरती हात ठेवून स्वतःच्या सत्तेचा लाभ घेण्यात व्यस्त आहे. इथं नावं घेण्यासारखं म्हणलं तर आज तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त नैतिकतेचा आव आणणारा आणि व्यावहारिकपणाचा एक खोटा मुखवटा पांघरणारा माणूस म्हणजे काळुंगे सर. इथं सगळ्यात जास्त व्यावहारिक आहे म्हणून कालवा ज्यांचा झाला ते आहेत काळुंगे सर. त्यांना ऊस पण बऱ्याच शेतकऱ्यांनी दिला, पण सगळ्यात पाठीमागे बिल, तोडणी वाहतुकीची बिलं नाहीये, शेतकऱ्यांचं पूर्ण फेब्रुवारी महिन्याचं बिल नाहीये. त्या काळुंगे सरांनी कुठल्याही प्रकारची दखल सुद्धा या शेतकऱ्यांची घेतली. विठ्ठलवरती अभिजित पाटील त्यांच्यासोबत आम्ही काम केलं. त्यांचं काम, त्यांचं धाडस बघून याच सभासदांनी, याच कामगारांनी त्यांना डोक्यावर येण्याचं काम केलं. पण 3500 रुपये देतील याची आम्हालाही खात्री आहे, पण कधी शेतकऱ्यांची माती झाल्यानंतर, शेतकरी फास घेऊन मेल्यानंतर, कामगार उपासमारीनं मेल्यानंतर वेळेत पैसा मिळाला, इलाज वेळेत झाला तर त्या दुखापतीला अर्थ आहे, नाही तर काहीच नाही. आज तुम्ही बिलं द्यायच्या ऐवजी ऍडव्हान्स दिलीत म्हणून सांगता. ऍडव्हान्स देण्यासाठी पैसे तर मग बिलं द्यायलाच काय हरकत आहे आमचं मत आहे.
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो तुम्ही आज संघर्ष करताय तो इथे काही शेतकरी संघटना अशा आता शेतकरी संघटना असतो तो उतरताना कुठं दिसत नाही, कुठे ऊसाविषयी आंदोलन झालेलं दिसत नाही, कुठे दराविषयी आंदोलन झालेलं दिसत नाही, त्याबद्दल काय म्हणता?
सत्ता माणसाला लाचार बनवते. आज शेतकरी संघटना सत्तेत बसल्यामुळे त्यांच्यावरती दबाव असेल किंवा त्यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्याविषयी किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नांप्रतीची जी प्रामाणिकपणा आहे तो सोडला असेल, परंतु जर संघटना नसेल तर आम्ही लढणार नाही आणि आम्ही भांडणार नाही, हा जो विचार कारखानदारांच्या डोक्यात होता, हा जो भ्रम त्या सत्ताधाऱ्यांच्या डोक्यात होता, तेच खोडण्यासाठी आज मला हे शेतकरी घेऊन रस्त्यावरती उतरावं लागलं. आज 67, 70, 72 वर्षाचे शेतकरी आणि कामगार माझ्यासोबत आंदोलनाला बसले. या उन्हामध्ये ज्या वयामध्ये त्यांनी बसून खायला पाहिजे, ज्या वयामध्ये त्यांनी आराम केला पाहिजे, त्या वयामध्ये संघर्षाची वेळ त्यांच्यावरती आणली कोणी? आणि या संघटनांनी सत्तेत बसल्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न लावून धरण्याऐवजी स्वतःचा स्वार्थ साधण्याचं काम केलं असं वाटतं. पण संघटना नाही म्हणून संघर्ष थांबणार नाही याची मात्र खात्री आम्ही या ठिकाणी देतो.
निवेदन तहसीलदार त्यामध्ये काय
निवेदनामध्ये आमची अशी मागणी आहे, एक पाठीमागची जी थकीत बिलं आहेत ती सगळी मिळावी, ती बिलं व्याजासहित मिळाली पाहिजे. कारण शासनाचा नियम आहे की ऊस बिल जर तुम्ही थकवलं 14 दिवसांच्या पुढे तर व्याजासहित ती रक्कम शेतकऱ्यांना अदा केली पाहिजे. आणि ज्यांनी कोणी हे ऊस बिलं दिलेली नाही त्या कारखान्यांवरती कारवाई झाली पाहिजे. कारवाई काय, हे ज्या अर्थी या वर्षीचं ऊसाचं बिल देऊ शकत नाही त्याचा अर्थ हे कारखाना चालवण्याला सक्षम नाहीत. यांची जर कुवतच नसेल संस्था चालवण्याची तर पुढच्या वर्षीचा गाळप हंगामाची लायसन्स, गणिताची लायसन्स त्यांना दिली जाऊ. तुम्ही पहिली बिलं क्लिअर करावी, त्याच्यानंतर गणिताची यांना परवानगी द्या.
सरकार आणि चेअरमन लागेबंदी असं वाटतं.
100%. एकानं लुटायचं, दुसऱ्यानं झाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये फक्त कमिशन एजंट कोण आहे हे ठरवायचं आहे. म्हणजे शासनाचे कमिशन एजंट म्हणून कारखानदार काम करतायत की कारखानदारांचे कमिशन एजंट म्हणून आयुक्त काम करतायत, हाच फक्त त्याच्यामध्ये संशोधनाचा विषय. आणि दुसरा मुद्दा आम्ही साखर आयुक्तांकडे असेल किंवा तहसीलदारांकडे असेल तो असा घेतलाय की कामगारांची जी काही फायनल रक्कम राहिलेली आहे, त्याची ग्रॅज्युएटी राहिली, 31 महिन्यांची पगार राहिली आहे, त्यांच्या ज्या हक्काच्या रजा आहेत त्यांच्या पगारी राहिलेल्या आहेत, त्या पगारी त्यांना मिळाल्या पाहिजेत. ते पैसे त्यांच्या घामाचे आहेत, कष्टाचे आहेत. आणि जो कोणी त्या कामगारांच्या घामाशी आणि शेतकऱ्यांच्या चुलीशी गद्दारी करण्याचं काम करेल त्याच्या विरोधात पहिला आवाज निश्चित आमचा असेल. आम्ही परिणामांची पर्वा न करता मुद्दे घेऊन लढत राहू.
खऱ्या अर्थाने एका बाजूला तुम्ही बघताय की कामगारांचा हाल चालू होतं, दुसऱ्या बाजूला अशी पण चर्चा झाली की कारखान्यामध्ये असलेले चेअरमनचे लागेबंदी असतील, जवळचे असतील, नातेवाईक असतील, मोठ्या पदावरती तिथं कामगार म्हणून कामाला आहे, त्यांना पगार नाही म्हणून एक गोष्ट झाली का तुमची?
निश्चित. आता विठ्ठल विषयी जर बोलायचं झालं, मी प्रामुख्यानं विठ्ठल परिवाराशी निगडीत असल्यामुळे मी माझ्या घरातला आधी बोलतो, नंतर मी जिल्ह्याचं, बाकीच्या राज्याचं, इतर सहकारी संस्थांचं बोलतो. पण ज्या विठ्ठलच्या सभासदांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकरी कामगारांनी 5,000 रुपये, 10,000 रुपये शेअरची रक्कम भाग भांडवल गोळा करून त्यावेळी शेकडो कोटी रकमेची ही संस्था उभा केली. ज्यांच्या पैशावरती संस्था उभारली त्यांची पोरं आज 8,000, 10,000, 15,000 कामाला आहेत. 1992 नंतर एकही कामगार तिथं कायमस्वरूपी करून घेण्यात आलेला नाही. म्हणजे मागची 30-30 वर्ष तुम्ही हंगामी कामगार म्हणून त्यांना वापरताय, हे लाज वाटण्यासारखी गोष्ट. दुसरीकडं माझ्याच बापाच्या पैशावरती उभारलेल्या संस्थेत मला हमालासारखं, वेठ भिगाऱ्यासारखं राबवून घेतलं जातंय. मी त्या संस्थेचा मालक आहे, पण मला आज तिथं 10,000, 12,000, 15,000 दिलं जातंय. पण यांचे नातेवाईक, यांचे पाहुणे, म्हणजे वैयक्तिक आत्ताचे विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळ नाही, तर याच्या आधीच्या प्रत्येक संचालक मंडळानं, प्रत्येक चेअरमननं हेच केलं की यांचे नातेवाईक, मामा, भाचे, पुतणे, काका, भावकी, पाहुणे, रावळे, मेवणे या सगळ्यांना पदावरती बसवून 40,000, 50,000, 1 लाख, 2 लाख पगारी दिल्या. म्हणजे यांच्या एका कामगाराच्या, यांच्या एका पाहुण्याच्या पगारीमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य सभासदांची 10-10, 20-20 लेकरं कामाला जात आहेत. आमच्या कष्टावरती उभारलेल्या या मिनी MIDC म्हणून उभा असणाऱ्या संस्था यांच्या घशात घातल्या कोणी?
आणि ही कारखाना, ही संस्था, हा ऊस हा आमचा आहे हे सांगायला आम्ही कुठेतरी कमी पडलो. त्याच्यामुळं त्यांनी हे खाजगीकरण जे मी आणि माझं ही जी वृत्ती या कारखान्याच्या चेअरमनच्या मनामध्ये भिनलेली आहे ती मोडून काढणं गरजेचं आहे. त्याच्यासाठीच आम्ही आज मैदान. समाधान आवताडे असतील किंवा अभिजित पाटील असतील किंवा चेअरमन कल्याणराव काळे असतील, इकडं परिचारकांचा युटोपियन कारखाना आहे, कुठलाही चेअरमन असो, सांगितल्याप्रमाणे 100-125 कोटी रुपये बिगर व्याजी वापरायला मिळतात आणि प्रश्न विचारणारं कोणी नाही. शेतकरी माझा, ज्या शेतकऱ्यानं पैशावरती संस्था उभी केली आहे त्याच्या डोक्यात एवढंच आहे, त्याची अपेक्षा एवढीच आहे, माझा ऊस गेला पाहिजे, त्याच्या पलीकडे त्याची मागणीच नाही. म्हणजे त्यांना जाणीवच राहिली नाही की या संस्था आपल्या आहेत आणि त्याचा यांनी लाभ घेतला. सत्तेत बसून आज समाधान आवताडेंनी इलेक्शनवरती किती खर्च केला असेल, अभिजित पाटलांनी जेवढे डिजिटल लावले तेवढ्यामध्ये कामगारांची देणी गेली असते, पण आज त्यांची देण्याची कुवत आहे का? मुळात देण्याला दातृत्व लागतं. कर्मवीर अण्णांनी एवढा प्रामाणिकपणा तालुक्यात कुणाकडे नाही, वसंत काळेंनी एवढा पैसाही कुणाकडे नाही आणि भारत भालकेंनी इतकं राजकीय चातुर्य हेही आज कुणाकडे नाही. या तिघाही लोकांच्या हातातून सत्तेचा ताम्रपट हिसकावून घेण्याचं धाडस या सभासदांनी आणि कामगारांनी केलं होतं. निश्चित आज ज्या कुणाला सत्तेचा अहंकार आला असेल, ज्या कुणाच्या डोक्यामध्ये सत्तेचे वारं शिरलं असेल, त्या सगळ्यांचं वारं उठवण्याचं धाडस त्या कामगारांमध्ये, सभासदांमध्ये आहे आणि त्यांना योग्य वेळी कामगार, सभासद आणि तो विठ्ठल निश्चित पाहून. मी आजपर्यंत ज्या ज्या वेळी ज्या ज्या भूमिका घेतल्या प्रत्येक वेळी मी उघड उघड मला ज्या गोष्टी पटतात मी त्यांच्या सोबत असतो, ज्या पटत नाहीत त्यांच्या विरोधात असतो आणि आम्ही आमच्या झालेल्या चुका नियमित मान्य करत आलो. एक आम्ही अभिजित पाटील काहीतरी चांगलं करू शकतात आणि सहकारात काहीतरी नाविन्यपूर्ण आणू शकतात या उत्साहाने एक शेतकऱ्याचं पोरगं म्हणून त्यांच्यासोबत उभारलो, लढलो, त्यांच्यासाठी छातीवरती वार झेलण्याचं काम केलं. विठ्ठलच्या निवडणुकीमध्ये आम्ही अक्षरशः रक्त सांडलं, परंतु सत्तेत बसल्यानंतर सत्ता माणसाला लाचार बनवते, लापाट बनवते आणि नालायकपणा अंगामध्ये भिनवते. ही गोष्ट तिथं सत्तेत बसल्यानंतर आमच्या बऱ्याच सहकाऱ्यांमध्ये झाली. काल 630 कोटी रुपयांचं कर्ज सत्ता आमच्याकडे येताना होतं. आज विठ्ठलवरती कर्ज किती कोटी रुपयांचं आहे हे छातीवरती हात ठेवून अभिजित आबांनी सांगावं एवढीच माझी त्यांना विनंती. आज 1000 कोटींचा आकडा विठ्ठलनी ओलांडलाय. पाठीमागचे 350 कोटी त्याच्या आधीच्या दोन हंगामामध्ये घेतलेले ऍडव्हान्स असतील किंवा लोकांनी केलेली मदत असेल, आम्हाला जे शब्द दिले होते की मी सत्तेत आल्यानंतर किंवा आपण सत्तेत आल्यानंतर कामगारांची बिलं देऊ, सभासदांची देणी देऊ आणि विठ्ठल पुन्हा एकदा पहिल्यासारखा ताकदीनं आपण उभा. पण हाच विठ्ठल आज कायमचा बंद पाडायच्या मार्गावरती असं माझं मत.
आंदोलनाची पुढची दिशा काय असणार?
एक आज विठ्ठलवरचं कर्ज आणि विठ्ठलची परिस्थिती पाहता आबांनी कारखाना चालू केला, विठ्ठल चालावा ही भावना निश्चित माझी सभासदांची सगळ्यांची, पण किती दिवस चालणार आहे हा प्रश्न सुद्धा आम्ही या ठिकाणी विचारला पाहिजे. म्हणजे 18 वर्षामध्ये भारताने 600 कोटींचं कर्ज केलं, 2.5 वर्षामध्ये आपण 500 कोटी वाढवतो, म्हणजे आपला स्पीड किती आहे?
आपण कुठल्या दिशेनं चाललोय? संस्था कायमची बंद पडते की काय या भीतीमुळे मला रस्त्यावरती उतरावं लागतंय. मी सभासदांना, शेतकऱ्यांना घेऊन मी माझा मुद्दा, माझा संघर्ष हा विठ्ठल टिकला पाहिजे, वाचला पाहिजे यासाठी होता. मी कालही विठ्ठलशी, कर्मवीर अण्णांच्या विचारांशी प्रामाणिक होतो, आजही आहे, भविष्यातही असेल. मी आबाच नाही, आबा माझ्या मोठ्या भावाप्रमाणे आहे, परंतु आबांच्या ऐवजी माझे स्वतःचे वडील जरी तिथं असते आणि त्यांनी जरी संस्थेच्या बाबतीत हा चूक केली असती, हा विश्वासघातकीपणा केला असता, तरी मी त्यांच्या विरोधात उभा राहिलो असतो. आज आम्ही बोंबाबोंब आंदोलन करून फक्त कानाचे पडदे उघडण्याचं काम केलं. जर यांनी लवकरात लवकर दखल घेऊन हे सगळ्या प्रश्न सोडवण्याचं किंवा त्या पद्धतीनं पावलं टाकण्याचं जर सुरुवात नाही केली तर लवकरच आम्ही साखर आयुक्तांकडे आमरण उपोषणाला बसतोय. पुढची दिशा अशी आहे की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माघार नाही. कुठल्याही थराला जायची आमची तयारी आहे, कुठल्याही प्रकारचा संघर्ष तयार सोसायची आमची तयारी आहे, परंतु शेतकऱ्यांना, कामगारांना न्याय मिळाला पाहिजे आणि माझ्या विठ्ठलचा पुन्हा एकदा सोन्याचा धूर निघाला पाहिजे, कारण तो विठ्ठल इथल्या सभासदांच्या, शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या चुलीत जातो.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माघार नाही अशी शेतकऱ्याच्या पोराचे या ठिकाणी म्हणणं आहे. जवळपास 2 महिने कारखाना संपून कारखान्याचा पट्टा पडून झाला तरी पण शेतकऱ्याची त्या ठिकाणी अवस्था या शेतकऱ्याच्या पोराच्या माध्यमातून त्या ठिकाणी बघायला मिळते. मुद्दा फक्त शेतकऱ्याच्या ऊसाच्या बिलाचाच नाही, त्यासोबत कामगाराचा मुद्दा आहे, कारखान्यामध्ये असणारा भ्रष्ट कारभार त्या ठिकाणी मुद्दा आहे व सरकारचा आणि चेअरमनचा असणारा लागेबंद हा मुद्दा आहे. असे एकूण भ्रष्टाचारापैकी या शेतकऱ्याची पोर या ठिकाणी रस्त्यावर उतरली. त्या आंदोलनाला लवकर त्या ठिकाणी चेअरमन असेल, प्रशासन असेल, लवकर न्याय नाही देण्याचा प्रयत्न केला ते आंदोलन शिकायला जास्त दिवस वेळ लागणार नाही. कॅमेरामॅन अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.